आजकाल लहानांनाच काय तर मोठ्यांना देखील प्रत्येक पदार्थासोबत टोमॅटो केचप हवाच असतो. मग बाहेरून आणलेला जो टोमॅटो केचप आहे त्यामध्ये हार्मफुल प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असतात. तर मग तो टोमॅटो केचप आपल्या घरच्यांना खायला देण्यापेक्षा जर घरच्या घरी आपण सोप्या पद्धतीने टोमॅटो केचप बनवला तर दोन महिने टिकणारा आज मी इथे टोमॅटो केचप बनवते. त्यासाठी इथे मी एक किलो लाल छान पिकलेले टोमॅटो घेतलेत. यासाठी आपल्याला अजिबात खराब न झालेले चांगल्या क्वालिटीचे असे टोमॅटो घ्यायचे आहेत. टोमॅटो स्वच्छ धुवून मी हे मोठे मोठे असे कट करून घेतलेत. आता यामध्ये पाणी वगैरे न घालता असेच टोमॅटो मी कढईमध्ये घालून ते शिजायला ठेवलेत. तोपर्यंत एका बाजूला मी एक कांदा कट करून घेते. एक किलो टोमॅटोसाठी एक मीडियम साईजचा कांदा पुरेसा होतो. हा कांदा या टोमॅटोमध्ये घालायचा आहे. पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं म्हणजे हा टोमॅटो पटकन शिजेल. तीन लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत, याने कलर पण छान येईल आणि चव पण छान येईल या टोमॅटो केचपची. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. जर तुम्ही कांदा लसूण नसाल खात, नाही घातलात तरी चालेल. गॅसची हीट मोठीच ठेवायची. आता याच्यावरती झाकण ठेवायचं तीन ते चार मिनिटे. तीन ते चार मिनिटानंतर टोमॅटो इथे सॉफ्ट झाला आहे, पण हा आपल्याला अजून शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण तो शिजला गेला पाहिजे. हे सगळं मी मिक्स करून घेतलं. आता परत याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हा टोमॅटो अजून आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये पाण्याचा वापर मी अजिबात केलेला नाही आहे. टोमॅटो शिजतानाच त्यामध्ये आपण कांदा आणि लसूण घातला आहे, त्यामुळे त्याच्याबरोबर हे सगळं देखील शिजून निघेल. मस्त एकदम छान सॉफ्ट असा हा टोमॅटो झाला आहे. जवळपास दहा ते पंधरा मिनिटे लागतात हा टोमॅटो व्यवस्थित असा शिजण्यासाठी. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हे सगळं पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. हे असंच जर गरम तुम्ही वाटायला घेतलं, बारीक करायला घेतलं तर मिक्सरच्या भांड्याचं झाकण उडू शकतं, त्यामुळे हे पूर्ण थंड होणं खूप महत्त्वाचं आहे. हे थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि एकदम छान स्मूथ अशी याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे सगळं बनवत असताना यामध्ये पाण्याचा वापर कुठेही करायचा नाही आहे. छान अशी पेस्ट तयार झाली आहे. यामध्ये आपण लाल मिरची वापरली आहे ना, त्यामुळे याला खूप सुंदर असा कलर आला आहे. आता हे सगळं मी गाळून घेते. ज्या कढईमध्ये आपण हे शिजायला ठेवणार आहे त्यामध्येच मी हे गाळून घेते. हे गाळून घेतल्यामुळे जो टोमॅटोच्या सालींचा किंवा बाकी काही मसाल्याचा चोथा असतो तो वेगळा होईल आणि छान क्रीमी असा हा टोमॅटो केचप तयार होईल.
हे सगळं गाळून घेतल्यानंतर यामध्ये जो चोथा शिल्लक राहतोय हा चोथा मी टाकून देते आणि छान क्रीमी असं हे मिश्रण तयार झालं आहे. आता एक आपल्याला पोटली बांधायची आहे, त्यामध्ये थोडीशी दालचिनी, चार पाच लवंग, सात ते आठ काळे मिरे आणि वेलची घालायची आहेत दोन. हे सगळं एका कापडामध्ये छोट्याशा बांधून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला ही पोटली यामध्ये घालायची आहे. अर्धा कप साखर घालते मी यामध्ये. आता हे शिजायला आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. सगळं मी मिक्स करून घेते आहे. एक सात ते आठ मिनिटे हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे शिजत असताना अंगावरती उडू शकतं, त्यामुळे याच्यावरती मी झाकण ठेवते आहे. अधूनमधून याचं झाकण काढायचं आणि हे सतत आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो केचप बनवायला अगदी सोपं आहे, त्यामुळे बाहेरून न आणता घरच्या घरी घरच्यांसाठी तुम्ही हा केचप एकदा बनवून ठेवा, दोन महिने आरामात टिकतो. अधूनमधून याचं झाकण काढायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हा केचप तयार झाला आहे का हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. हे सगळं परत एकदा मी मिक्स करून घेते आणि अजूनही यामध्ये थोडासा पाण्याचं प्रमाण दिसतंय, अजून हे छान मिळून आलेलं नाही आहे, एकजीव झालं नाही, तर झाकण ठेवून मी परत एकदा हे शिजवून घेतलं आहे. आता यामध्ये पाव कप विनेगर घालायचं आहे. हे थोडंसं दाटसर व्हायला लागलं आहे असं वाटलं की यामध्ये मी पाव कप विनेगर घातलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घेते. आता हे परत एकदा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अजून पूर्णपणे हा केचप तयार झालेला नाही आहे. हे सगळं मिक्स करून परत याच्यावरती झाकण ठेवते आणि अजून एक पाच मिनिटे मी हे शिजवून घेणार आहे. आता मी याचं झाकण काढलं आहे, पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी दाटसर दिसतोय. हा केचप थंड झाल्यानंतर अजून दाटसर होतो. आता हे परफेक्ट असं तयार झालं आहे, पण हा केचप तयार झाला आहे का हे ओळखण्यासाठी इथे मी एक प्लेट घेतली आहे. एका प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण घालायचं. आता इथे आपण पाहताय पाणी वेगळं आणि हा केचप वेगळा असं अजिबात होत नाही आहे. याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे आणि हा परफेक्ट असा केचप तयार झाला आहे. यामध्ये जी पोटली होती ती मी काढून घेते. त्याचा फ्लेवर आता त्या केचपमध्ये पूर्णपणे उतरला आहे. हे मी आता पूर्ण थंड करून घेते. एकदम परफेक्ट चव, टेक्स्चर आणि कलर याला आलेला आहे. सुंदर असा घरगुती आपला हा टोमॅटो केचप तयार झाला आहे. एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये हे आपल्याला भरून ठेवायचं आहे. ही बरणी कोरडी असली पाहिजे आणि हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता जास्तीत जास्त दिवस टिकवण्यासाठी. घरगुती सोप्या पद्धतीने केलेला टोमॅटो केचप तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.